मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची तसेच दिलासादायक बातमीच्या संदर्भामध्ये सविस्तर स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर आनंदाची खुशखबर, कर्मचाऱ्यांना पुन्हा सुरू होणार जुनी पेन्शन योजना, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना खुशखबर देणारी जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण नवीन अपडेट. चला तर पाहूया या संदर्भातील आलेले नवीन अपडेट. पेन्शनधारकांना आनंद देणारी महत्त्वपूर्ण बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा करिता या बातमीचे आपण आपल्यासाठी स्पष्टीकरण करत आहे. नवी दिल्ली, ओल्ड पेन्शन स्कीम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दीर्घकाळाच्या मागणीनंतर पुन्हा जुनी पेन्शन योजना OPS अखेर परत येत आहे. 15 एप्रिल पासून लागू होणाऱ्या नवीन नियमामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आहे. ही योजना काय आहे आणि कर्मचाऱ्यांना यातून कोणते फायदे मिळतील हे जाणून घेऊया. 2004 पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर जुन्या पेन्शन योजनांचा लाभ मिळत असे. या योजनेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगारानुसार वेतन मिळत होते. ही एक सुरक्षित योजना होती जी बाजारातील चढ उतारामुळे प्रभावित झाली नाही किंवा नाही. परंतु 2004 मध्ये त्यात बदल करण्यात आला आणि नवीन पेन्शन योजना NPS लागू करण्यात आली, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. नवी पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांचे पेन्शन शेअर बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असते, त्यामुळे भविष्यातील उत्पन्न अनिश्चित झाले.
जर बाजार कोसळला तर पेन्शन कमी होऊ शकते अशी भीती कर्मचाऱ्यांची होती किंवा कर्मचाऱ्यांना होती. तसेच या योजनेत सरकारकडून कोणती हमी नव्हती, जी कर्मचाऱ्यांसाठी चिंतेची मोठी बाब होती, मोठे कारण होते. नवीन नियमानुसार 2004 पूर्वी नियुक्त झालेले सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाचा लाभ मिळेल. यामध्ये त्यांच्या पेन्शनची गणना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या आधारे केली जाईल. तसेच महागाई भत्त्यानुसार पेन्शन वाढत राहील. काही विशेष प्रकरणामध्ये कर्मचाऱ्यांना नवीन आणि जुन्या पेन्शन मधून निवड करण्याचा पर्यायही देखील दिला जाईल. जुनी पेन्शन योजना परत आल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळतील. सर्वांना सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्यांना निवृत्तीनंतर निश्चित आणि सुरक्षित उत्पन्न मिळेल. महागाई वाढली तरी पेन्शनही वाढेल. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबालाही पेन्शन मिळत राहील, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित होईल. राजस्थानमधील सरकारी शिक्षक या संदर्भात एक महत्त्वपूर्ण कहाणी आहे. राजस्थानमधील सरकारी शिक्षक रामलाल शर्मा यांची कहाणी हा बदल समजून घेण्यास मदत करते. 2002 मध्ये नियुक्त झालेले रामलाल नवीन पेन्शन योजना लागू झाल्यापासून चिंतेत होते, पण आता जुनी पेन्शन योजना परत आल्याने त्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. त्याप्रमाणे उत्तर प्रदेशातील आरोग्य विभागातील कर्मचारी सीमा वर्मा ही देखील या बदलामुळे आनंदित झाली. अनेक राज्य सरकारने 2004 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा विचार करत आहे. एक मोठे पाऊल असेल, ज्याचा फायदा लाखो कर्मचाऱ्यांना होऊ शकतो. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे आकर्षण वाढेल, काम करण्याची प्रवृत्ती वाढेल, पात्र लोक सरकारी क्षेत्रात काम करण्यासाठी आकर्षित होतील. जुनी पेन्शन योजना रद्द करणे हा सरकारचा महत्त्वाचा निर्णय आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना केवळ आर्थिक सुरक्षा मिळणार नाही, तर त्याच्या कुटुंबातील भविष्यातील चिंतापासून मुक्तता मिळेल. या निर्णयावरून असे दिसते की सरकार आपल्या कर्मचाऱ्याचे ऐकते आणि त्यांच्या हिताचे निर्णय घेते. येत्या काही काळात या निर्णयाचा सकारात्मक परिणाम देशातील सरकारी कर्मचाऱ्याला दिसेल आणि सरकार पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना च्या संदर्भात सकारात्मक पाऊल उचलण्यासाठी पुढे आलेली दिसून येत आहे. कारण सर्व राज्यात अशा प्रकारचा गोंधळ सुरू आहे. जुनी पेन्शन पाहिजे की नवीन पेन्शन पाहिजे, NPS pension पाहिजे का OPS pension पाहिजे का सुधारित युनिफाईड पेन्शन पाहिजे, अशा अनेक पेन्शन योजनेने कर्मचारी गोंधळून गेले आहे. आणि आता सरकारला एक योजना सुरू करणे आवश्यक आहे, ती म्हणजे जुनी पेन्शन योजना. या संदर्भातील हे उत्तर आपण Active Education YouTube channel मार्फत व्हायरल केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.